दिसतेय का आता स्क्रीन बघा?
हो सर.
दिसतेय ना? चला तर आपण बघत आहोत आपला टॉपिक जो आहे दिशा.
हो सर.
आणि दिशामध्ये जसं की तुम्ही सांगितलं मुख्य दिशा, जर आपण या ठिकाणी एक दिशा काढल्या सगळ्या, बघा आता या ठिकाणी जर बघितलं याला तर मुख्य दिशा सगळ्यात वर, वर कोणती दिशा असते मी विचारतो बघा, मला सांगा वेदांत जाधव, वर दिशा कोणती असते? वर प्रत्येक वेळी वर दिशा कोणती असते माहित आहे का तुम्हाला?
उत्तर.
यस, उत्तर दिशा असते वर. प्रत्येक वेळी कोणताही नकाशा बघितला तुम्ही तर उत्तर दिशा वरच्या साईडला असते इथं वर, त्यानंतर उत्तरच्या विरुद्ध खाली दक्षिण असते. आता इकडं इथं असते पूर्व आणि इकडं असते पश्चिम, इकडं असते पश्चिम. ओके, एवढं लक्षात ठेवा. प्रत्येक वेळी पुस्तकावर जेव्हा तुम्ही वहीवर सोडवता तेव्हा वर जी दिशा असते ती उत्तर असते, खाली जी दिशा असते ती दक्षिण असते, इकडं तुमच्या उजव्या हाताला जी असते ती पूर्व असते आणि डाव्या हाताला पश्चिम असते. हे कंपल्सरी लक्षात ठेवणं आवश्यक आहे जेव्हा तुम्ही सोडवणार तेव्हा. आता आपल्याला पाहिजे उपदिशा, तर या ठिकाणी आपण उपदिशा बघूयात. हा, उपदिशामध्ये जर आपण बघितलं तर ह्या उत्तर आणि पूर्वच्या मध्ये कोणती असते?
ईशान्य.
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 येस, इथं असते ईशान्य. आणि याच्या खाली ईशान्यच्या खाली
आग्नेय.
आग्नेय, त्यानंतर इकडं नैऋत्य,
नैऋत्य.
बरोबर ना, नैऋत्य.
हो.
आणि इकडं वर वायव्य.
वायव्य.
येस. आता हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे कंपल्सरी की कशा पद्धतीने असतं. जेव्हा हे तुमच्या लक्षात राहील तेव्हाच तुम्हाला उत्तर सोड. बोला बोला ना, कोण काय म्हणतंय?
ओके, तर या ठिकाणी बघा, आता आपल्याला हे बघायचं आहे. हे दोघांमध्ये तुम्हाला जर सांगितलं 90 अंशाचा कोन उत्तर आणि पूर्व मध्ये, पुन्हा 90 अंशाचा कोन पूर्व आणि दक्षिण मध्ये, 90 अंशाचा कोन या दोघांमध्ये पूर्व पश्चिम आणि दक्षिण मध्ये, आणि या दोघांमध्ये 90 अंशाचा कोन. ओके, त्यानंतर जर आपण पाहिलं तर हे जे आहेत कोणत्या दिशा, दोन उपदिशा, यांच्यामध्ये सुद्धा 90 अंशाचा कोन असतो उपदिशामध्ये. इथून इथं इथे जर गेलो तर 90 अंश, इथून इथे गेलो तर 90 अंश, इथून इथे गेलो 90 अंश, काटकोन असतो. दोन उपदिशा, एक मुख्य दिशा एक उपदिशा, या दोघांमध्ये असतो 45 अंशाचा कोन. ओके, इथं ओके झालं आता हे सगळं?
हो सर.
हो सर.
हो सर.
ओके, माईक बंद, बोलणं झालं, माईक सगळ्यांनी बंद करा.
हो सर.
हा, बघा या ठिकाणी काय म्हटलंय तर पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य अशा पद्धतीने ते ठेवावं लागतं. विरुद्ध दिशांच्या जोड्या, पूर्व पश्चिम विरुद्ध आहे, उत्तर दक्षिण विरुद्ध आहे, नैऋत्य ईशान्य विरुद्ध आहे आणि आग्नेय वायव्य विरुद्ध आहे. उत्तरेकडे तोंड केल्यास उजवी दिशा पूर्व असते. उत्तरेकडे म्हणजे वर बघायला लागलो आपण तर उजवा हात पूर्वेला जातो, समजतंय? वर बघतोय आपण उत्तरेकडे, असं समजायचं आपण इथं ह्या पॉइंटवर उभे आहोत, कुठं, इथं, आणि आपण वर बघतोय तर आपली जी दिशा आहे हाताची ती उजवी दिशा आहे. इकडचा हात उजवा हात पूर्व दिशेला, डावा हात पश्चिम दिशेला. जर दक्षिणेकडे पाहिलं तर उजवा हात पश्चिम दिशेला, डावा हात पूर्व दिशेला, बरोबर? आणि जर मला सांगा पश्चिमकडे पाहिलं तर उजवा हात कोणत्या दिशेला जाईल? पश्चिमकडे पाहिलं उजवा हात, हा
उत्तर. सर उत्तर. सर उत्तर.
उत्तर, उत्तर, व्हेरी गुड, उत्तर, राईट, येस येस.
उत्तर.
आणि दक्षिणकडे पाहिलं तर उजव्या हाताला कोणतं येईल?
सर पश्चिम.
पश्चिम. सर पश्चिम.
पश्चिम. पश्चिम.
Okay okay okay,
पश्चिम.
well good. तर हे समजलंय. आता याच्या पुढे जाऊ आपण. आणि वळण म्हटलं, घटीवत म्हटलं तर घड्याळाच्या दिशेने घटीवत वळण दिलं बघा इथं, हे लक्षात ठेवा थोडस. घटीवत म्हणजे घड्याळाच्या दिशेने, घड्याळ कसं चालतं, असं चालतं इकडे इकडे. समजा इथं 12 आहेत, मग 1 वाजतात, मग 2 वाजतात, मग 3 वाजतात. घड्याळाच्या दिशेने म्हटलं तर घटीवत, आणि घड्याळाच्या विरुद्ध दिशेने वापस असं वर तर प्रतिघटीवत. दोन शब्द लक्षात ठेवायचे, घड्याळाच्या दिशेने घटीवत, घड्याळाच्या विरुद्ध दिशेने प्रतिघटीवत. ओके, पुढं आणि असे प्रश्न येतात. आता पहिला प्रश्न बघा, मनोरमा तिच्या घरापासून बागेपर्यंत पोहोचली, तो मार्ग सोबतच्या आकृतीत दाखवलेला आहे. किती वेळा मनोरमाच्या मागे दक्षिण दिशा असेल? मागे म्हटले, मागे, आणि घरापासून बागेपर्यंत, हे घर आहे खालचं आणि हिला बागेत जायचंय, दक्षिण दिशा तिच्या पाठीमाग किती वेळा असेल बघा, सांगा.
सर चार वेळा.
चार वेळा. चार वेळा. चार वेळा.
व्हेरी गुड,
सर चार वेळा.
सर चार वेळा. चार वेळा.
Very good.
3.
Divya,
पर्याय क्रमांक
नाही सर, पाच वेळा.
5 वेळा.
सर चार वेळा. सर चार वेळा.
पाच वेळा. सर पाच वेळा.
5 वेळा कसं बघा ना आता, कुठं कुठं दिलंय 4 वेळा. हा बघा आता लक्ष द्या, हा बघा इथं काय म्हटलं तर आपण बघूयात कुठं कुठं दिले तर. आता इथून घरापासून निघाली आहे का नाही, निघाल्यानंतर पहिल्यांदा तिचं तोंड इकडे वर उत्तर दिशेला आहे, म्हणजे खाली दक्षिण दिशा, इथं 1 नंबर. ओके, मग इकडं चालली, मग वर चालली, इथं वर जाताना 2 नंबर. ओके, त्यानंतर इकडं चालली, खाली येते, आपल्याला खालचं धरायचं नाहीये कारण ती उलटी दिशा होती, ती खाली बघतीये. मग इकडे गेली, वर चालली, इथं तिसरा नंबर, इकडून इकडे चालली, वर जाताना उत्तर दिशेला तोंड आहे, इथं चौथा नंबर. ऑप्शन नंबर 3 4 वेळा. ज्यांचं 4 वेळा आहे त्यांचं उत्तर बरोबर आहे, ज्यांचं उत्तर 4 वेळा आहे त्यांचं उत्तर बरोबर आहे. ओके, समजलंय का?
हो सर.
हो सर. हो सर.
हो sir.
Nice nice. Next question बघा, बघा पुढचा प्रश्न बघा आणि उत्तर द्या.
हो सर.
वायव्य किंवा आग्नेय.
सर वायव्य किंवा आग्नेय.
Okay okay okay.
हो सर, आग्नेय.
बाकीच्यांना
सर वायव्य किंवा आग्नेय.
सगळ्यांना थोडासा विचार करू, सगळ्यांना थोडासा विचार करू द्या. विचार करून सांगा मला सगळ्यांनी काय होईल तर.
वायव्य व आग्नेय.
हा, ईशान्य आणि नैऋत्य या दिशांच्या दरम्यान कोणती येणाऱ्या दिशेकडे पाहताना पाठीमागे दिशा कोणती?
सर आग्नेय.
ईशान्य आणि नैऋत्य. आपण मागे जाऊ त्या आकृतीवर. इथं बघा ही आकृती, जर आपण ही आकृती बघितली तर ओके, तर ही आकृती आपण तिथे घेऊन जाऊ आपल्या जागेवर, म्हणजे आपल्याला सोपं होईल बघायला. आता बघा, सांगा आता प्रश्न बघा आणि आकृती बघा. काय म्हटलं आहे? ईशान्य आणि नैऋत्य यांच्या दरम्यान येणारी दिशा. ईशान्य कुठे आहे? ईशान्य आणि नैऋत्य यांच्या दरम्यान येणारी दिशा. यांच्या दरम्यान तर दोन दिशा येतात ना, बरोबर आहे. काय येतं उत्तर? राईट. एकतर तो ही येते एक दरम्यान आणि ही येते. इकडे बघत असेल तर हे उत्तर येईल, इकडे बघत असेल तर हे उत्तर येईल. वायव्य आणि आग्नेय आलंय ना तुमचं ते?
हो.
येस येस, बरोबर आहे, बरोबर आहे.
हो.
Okay, nice. Next, पुढचा प्रश्न बघा. वाचा प्रश्न आणि उत्तर द्या.
सर 11.5 मीटर.
11.5 मीटर येते तुमचं? बरं बरं, ठीक आहे.
सर 11.5 मीटर.
चला ठीक आहे, आपण आकृती काढूयात, मग आपल्याला समजेल काय आहे. तर आकृती काढून बघू, नंतर कळेल काय उत्तर येत होतं. बरोबर, करूया ट्राय. बघा, सुरुवातीला काय करायचं आहे, काय म्हटले प्रश्नामध्ये? जॅकलिन दक्षिणेला 15 मीटर चालत गेली. जॅकलिन एका ठिकाणी आहे, कोणतं एक ठिकाण घेऊ, आणि तिथून ती 15 मीटर दक्षिणेला चालत गेली. आपण असं खाली येऊ इतकं, याला म्हणू 15 मीटर, आणि दक्षिणेला गेली. नंतर ती पश्चिमेला, पश्चिमेला म्हटलं की कुठं जाते बघा, पश्चिमेला म्हटलं तर इकडे जाते, बरोबर. मग पश्चिमेला चालत गेली, किती गेली? 6.5 मीटर. मग हे काय झालं?
पश्चिमेला इथं नेऊ 6.5 मीटर, थोडं त्याच्यापेक्षा कमी. ओके. त्यानंतर पुढे ती उत्तरेला 4.5 मीटर, 4.5 मीटर उत्तरेला. शेवटी ती पूर्वेला 6.5 मीटर, म्हणजे सेम ॲज 6.5 मीटर. आणि मग तर मूळ ठिकाणापासून किती अंतरावर आहे? हे 15 मीटर पहिले इथून सरळ आलेले इथपर्यंत.
सर, उत्तरेला वर घ्या.
नाही नाही, पुन्हा कुठं आहे, पुन्हा कुठं दिले? पूर्वेला चालत गेली तर मूळ ठिकाणापासून, हा उत्तरेला वर ना. Yes yes yes, sorry,
हा सर, ते वर.
right right, you are correct. हा, इथं आल्यानंतर आपल्याला उत्तरेला जायचं होतं ना, मी दक्षिणेला गेलो. हा, तर या ठिकाणी पुढे 6.5 मीटर उत्तरेला 4.5 मीटर गेली वर, 4.5 मीटर, आणि नंतर 6.5 मीटर इकडे वापस 6.5 मीटर, बरोबर. पूर्वेला चालत गेली तर मूळ स्थानापासून किती अंतरावर आहे? हे 15 आणि त्यामधून हे 4.5 मायनस करू, बरोबर ना?
बरोबर सर.
0 15 5 चे 4 करू, 10 5 गेले 5, 4 4 गेले 0, 10.5, 10.5 आहे उत्तर. तुमचं आलंय 10.5? पुन्हा कोणाचं आलंय?
सर, 6.5 5 कुठे गेलं?
6.5 हे काय आडवं आलो ना आपण तिथे. एक मोठी आकृती काढतो मी. आणखी बऱ्याच जणांना समजलं नाही का? केतन समजलंय का? लियाना समजलं का?
सर, दीपीला नाही समजला.
हा हा, सांगतो मी सगळ्यांना, पुन्हा एकदा सांगतो मी. मसिरा समजलंय का?
सर, दीप साईला नाही समजत.
हा, मी सगळ्यांना एकदा सांगतो समजून, जाऊ द्या. पुन्हा एकदा सांगतो जरा मोठी आकृती, ती आकृती थोडी छोटी झाल्यामुळे समजलं नाही. हे बघा, आपण सुरुवातीला अशा पद्धतीने ती काय म्हटली, दक्षिणेला जॅकलिन दक्षिणेला 15 मीटर चालत गेली. हे 15 मीटर दक्षिणेला गेली, ओके आहे का सांगा मला? इथपर्यंत आली, आता इकडून इथपर्यंत.
हो सर.
आता इथं ओके आहे.
हो सर.
आता याच्यानंतर काय म्हटलं आहे, नंतर ती पश्चिमेला 6.5, पश्चिम म्हटलं तर इकडे साईडला 6.5, हे बघा 6.5 दिसतंय.
हो सर.
आता त्याच्यानंतर उत्तरेला म्हणजे वर 4.5 दिसतंय, आणि पुन्हा पूर्वेला म्हणजे इथून इकडं हे 6.5. आता सगळं क्लिअर झालं. आता इथं बघा, इथं जी रेषा आहे का ही इथपर्यंत, तर हे जे अंतर आहे 4.5, सेम अंतर इकडे साईडला 4.5 असणार आहे. आपली ही पूर्ण लाईन इथून इथपर्यंत ती पहिल्यांदा 15 मीटर आली होती. मग हे 4.5 जर कमी केलं तर हे राहिलेलं अंतर मिळेल आपल्याला वरचं. मग याच्यातून 4.5 कमी करू, 15 14 केलं, इथं हातचा दिला 10 झाले, 10तून 5 गेले 5, 4तून 4 गेले 0, दशांश या ठिकाणी. आता बघा बरं, समजलं का सगळ्यांना?
हो सर.
आणखी नाही समजलं?
हो सर.
दिव्य,
सर समजलं.
दिव्यला नाही समजलं? समजलं ना? इकडं बाकीचे पुन्हा वेदांत जरा माग सरक, एवढ्या जवळून बघू नको त्याला असं. हा, ओके ओके, गुड. चला, समजलं ना सगळ्यांना? ज्यांचे कॅमेरे चालू नाही त्यांनी सुद्धा जर समजलं नाही तर माईक चालू करून सांगा मला, ठीक आहे? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. उत्तरेला जाताना सूरजच्या उजव्या बाजूला सूर्य होता, तर पुढीलपैकी दिवसाचा कोणता काळ आहे? सकाळ, दुपार, संध्याकाळ, यापैकी नाही.
सकाळ.
सर सकाळ.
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 सकाळ. सकाळ.
बरं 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 सर.
सर सकाळ.
येस, काय म्हटलंय बघा की सूरज उत्तरेकडे जाऊ लागला, उत्तरेकडे म्हणजे इकडे जाऊ लागला, उत्तरेकडे वर, आणि त्याच्या उजव्या हाताला होता सूर्य, पूर्व होतं म्हणजे सकाळ होती, बरोबर?
सकाळ.
समजलं का? पुढचा प्रश्न.
हो सर.
हो.
हो सर.
आता हे प्रश्न बघा.
हो सर.
सर.
येस येस येस, बघा पुढं. रुक्साना पश्चिमेला 9 किलोमीटर गेली, नंतर ती दक्षिणेला 13.5 गेली, नंतर पूर्वेला 7.5 गेली, नंतर 13.5 जाऊन थांबली. करा उत्तर काढा, सांगा मला उत्तर सगळ्यांनी.
Sir 11.5.
Very good, very good, very nice.
11.5.
11.5.
छान छान, व्हेरी गुड.
11.5. 11.5 sir.
आवाज चालूच आहे ना? तुला येत नाही का? हा, मग त्याला एकदा रिजॉईन कर ना, कट करून. हो. छान करतायत तुम्ही, बरोबर आलं उत्तर. बाकीच्यांनी सगळ्यांनी प्रयत्न करा, सगळ्यांनी प्रयत्न करा. चला मी सांगतो बघा.
सर 5.5.
आता लक्ष द्या, रुखसाना पश्चिमेला 19 किलोमीटर गेली. पश्चिमेला इथे मधात एका ठिकाणी आपण पॉइंट घेऊ आणि तिथून पश्चिमेला म्हणजे इकडं बघा या दिशेला किती गेली, 19 किलोमीटर. ठीक आहे, 19 आपण लिहिलं. त्यानंतर ती दक्षिणेला म्हणजे खाली 13.5, हे वर घ्यायला पाहिजे होतं, थोडस घेऊ शकतो आपण. हा, तर खाली ती 13.5 गेली, आपण इथे घेऊया 13.5, 13.5 किलोमीटर. त्यानंतर पूर्वेला, पूर्वेला म्हणजे इथून इकडे 7.5 आणि नंतर पुन्हा 13.5 उत्तरेला म्हणजे वर, बरोबर. मग इथे 13.5 आपण असं वर जाऊ, 13.5 इथून असं वर गेलो. तर आता बघा पुन्हा जागेवर आलो आणि ही 7.5 म्हणजे वर सुद्धा 7.5 आणि ही पूर्ण रेषा किती होती 19. मग 19 मधून 7.5 जर वजा केले आपण तर 10तून 5 गेले 5 राहिले, 8तून 7 गेले 1 राहिला, 1 राहिला, 11.5 उत्तर येईल. आलंय तुमचं बरोबर. ओके,
आलं सर.
चला छान, राईट. पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न मी तुम्हाला सांगतो. अजय आणि विजय समोरासमोर उभे आहेत. बघा प्रश्न लिहितोय मी. अजय अजय आणि विजय, अजय आणि विजय समोरासमोर उभे आहेत. समोरासमोर उभे आहेत. अजयचे तोंड पूर्वेकडे आहे. अजयचे तोंड पूर्वेकडे आहे. त्याच्यानंतर विजयच्या उजव्या हाताला कोणती दिशा आहे? विजयच्या उजव्या हाताला कोणती दिशा आहे सांगा बरं.
सर दक्षिण. दक्षिण.
सर दक्षिण.
दक्षिण.
सपोज आपण हा अजय घेतला, हा विजय घेतला.
सर दक्षिण.
अजयचं तोंड इकडे आहे, बरोबर ना? मग विजयचं तोंड इकडे आहे. विजयचं तोंड इकडे असल्यामुळं त्याच्या उजव्या हाताला वरची दिशा येईल ना रे. अजयचं तोंड पूर्वेकडे ना, हा अजय नाही, हा अजय, हा विजय, बरोबर.
सर उत्तर.
यस यस यस, दक्षिण दिशा. कसं रे? पूर्वेकडे तर काय उत्तर? अजयचे तोंड पूर्वेकडे, मग पूर्व दिशा तर इकडे आहे ना. ही पूर्व आहे, ही पश्चिम आहे. अजय, हा अजय इकडे, अजय इथं आहे आणि विजय इकडे आहे. कारण अजयचे तोंड इकडे आहे. विजय इकडे बघतोय पश्चिमेकडे, उत्तर येईल, उत्तर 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 आहे.
सर उत्तर आहे. उत्तर.
समजलं का? उत्तर उत्तर आहे. पुढचा प्रश्न, राहुल पूर्वेकडे बघतोय, पूर्वेकडे बघत आहे. तो घड्याळाच्या दिशेने 270 अंशात वळला तर त्याच्या समोर कोणती दिशा असेल? घड्याळाच्या दिशेने 270 अंशात वळला तर त्याच्या समोर कोणती दिशा असेल सांगा.
सर उत्तर.
सर उत्तर दिशा.
उत्तर दिशा.
सर उत्तर.
सर उत्तर. उत्तर सर.
सर उत्तर.
येस येस, बघा आता इथं जर आपण बघितलं, की राहुल पूर्वेकडे बघतोय, मग ही दिशा पश्चिम, ही पूर्व, खाली दक्षिण, वर उत्तर आणि असं. तो सध्या कुठं बघतोय? पूर्वेकडं. बरोबर ना? इकडे बघतोय, मग तो हा 90 अंश, पुन्हा 90 अंश, पुन्हा 90 अंश, तर आता तो उत्तरेकडे बघतोय. ओके, आला बरोबर?
हो सर.
बरोबर. त्यानंतर जर आपण बघितलं, आता एक दुसरा प्रश्न घेऊ. राम सध्या बघतोय उत्तरेकडे बघतोय, उत्तरेकडे बघत आहे आणि त्याने 225 अंशामध्ये घड्याळाच्या दिशेने वळला, 225 अंशामध्ये, तर तो कोणत्या दिशेला पाहत असेल सांगा.
नैऋत्य.
नैऋत्य दिशेला येईल का?
नैऋत्य. नैऋत्य.
बरं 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 बरं
नैऋत्य. सर नैऋत्य. सर नैऋत्य.
Okay okay.
Sir नैऋत्य.
एकदा मी हा हा
सर नैऋत्य.
Yes, wait a minute please. तर आता बघू आपण काय म्हटलं होतं. तो वर बघत होता, उत्तरेकडे बघत होता आणि उत्तरेकडे बघत असताना त्याला आता 225 मध्ये वळायचे. आधी 180 मध्ये वळूया त्याला, म्हणजे तो दक्षिणेला बघेल, आणि आणखीन 45 म्हणजे इकडं म्हणजे नैऋत्य. समजला का हा प्रश्न? तर असे प्रश्न तुम्हाला
हो सर.
हो सर.
विचारले जातील परीक्षेमध्ये, तर तुम्हाला त्याचे उत्तर द्यायचे आहेत.
सर.
ओके, चालेल ना? आता आपण हा जो बुद्धिमत्तेचा क्लास आहे हा स्टॉप करूयात आणि आपण इंग्लिशचा करूयात, चालेल ना?
हो सर.
हो सर.
हो सर.
ओके,
हो सर.
हो सर.
ठीक आहे, काय हरकत नाही, बंद करतो.
हो सर.